मुलुख महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचं स्वागत. नमस्कार, मी अमित गद्रे. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणामध्ये पोलीस Nilesh चव्हाणचा शोध घेत आहेत. Nilesh चव्हाणवर पोलिसांनी वेगवेगळी कलमं लावून गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र अद्यापही Nilesh Chavan पोलिसांना सापडलेला नाहीये. आता पोलिसांनी Nilesh चव्हाणच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली आहे. हवाई मार्गाने तो देशाबाहेर पळून जाऊ नये यासाठी ही नोटीस जारी करण्यात आलेली आहे. Nilesh चव्हाणवरती वैष्णवीचं बाळ आणण्यासाठी गेल्यावरती कसपटे कुटुंबियांना धमकवल्याचा आरोप ठेवत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याच्यात आपण Nilesh चव्हाणला आरोपी मागच्या रिमांडच्या वेळेला पाहिजे आरोपीमध्ये नाव दाखल केलेलं आहे. आणि Nilesh Chavan तेव्हापासून फरार आहे आणि तो इतरत्र पळून जाऊ नये म्हणून आत्ताच आपण त्याचं लुकआउट नोटीस काढण्यासाठीचा प्रस्ताव पाठवलेला आहे.
अ, अर्थात काय लुकआउट नोटीसचा अर्थ असतो आणि तो अ, परराज्यात जाऊ नये यासाठी म्हणून हे सगळे प्रयत्न असतात का? एअर ऑथॉरिटीला कळवल्या गेलं आहे का? काय एकंदरीत ही प्रोसेस असते?
लुकआउट नोटीसमध्ये आपण इथून जो प्रस्ताव पाठवतो तो इमिग्रेशनला आणि सर्व एअरपोर्टला जातो. ते ज्या ज्या ठिकाणी तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल तिथं आपल्याला लगेच अलर्ट येतो त्याचा.
अर्थातच. आणि एकंदरीत जर बघितलं तर याच प्रकरणातले जी वाहनं होती ती महत्त्व पूर्ण जे अ, अ, पुरावे होते ते देखील जप्त केलेले आहेत. आतापर्यंत किती वाहनं जप्त केली आहेत सर?
याच्यात आपण वैष्णवीला हुंड्यामध्ये दिलेली फॉर्च्युनर, एक ॲक्टिवा हे हुंड्यातली वाहनं जप्त केलेली आहेत आणि आरोपींनी पळून जाण्यासाठी जी वाहनं वापरली होती त्यात एक इंडिवर आहे, थार आहे, एक बलेनो आहे, अशी तीन वाहनं जप्त केलेली आहेत. आणि वैष्णवीला हुंड्यामध्ये दिलेली जी चांदीची भांडी होती ती देखील जप्त केलेली आहेत. जे सोनं दिलं होतं स्त्रीधन म्हणून ते बँकेत गहाण ठेवून त्याच्यावर कर्ज काढलेलं आहे. त्याच्या बाबतीत
दोन वाहनं जी आहेत ते इतरांच्या नावावर दिसत आहेत, त्यांच्या देखील चौकशी होऊ शकते.
जे जे याच्यात समोर येणार आहे त्या सर्वांची चौकशी आपण करणार आहोत. अजून त्याच्यात एक सोन्याचा विषय राहिलेला आहे, तो बँकेत गहाण आहे, त्याच्यासाठी आपण बँकेशी पत्रव्यवहार करला केलेला आहे.
त्या त्यामुळे व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज पाटील सर, गोविंद वाकडे, News eighteen lokmat, Pimpri Chinchwad.
तर वैष्णवी हत्या प्रकरणामध्ये Nilesh चव्हाणच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. वैष्णवीच्या बाळाच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याप्रकरणी Nilesh Chavan याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. Nilesh Chavan यांचा पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलिसांकडून शोध घेतला जातोय. हुंडाबळी प्रकरणातील दाखल गुन्ह्यामध्ये कलम वाढ करण्यात आलेली आहे आणि वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ Nilesh Chavan याच्याकडे असल्याचं समोर आलं होतं. बाळ Nilesh चव्हाणकडे असताना बाळाची हेळसांड झाली अशी तक्रार कसपटे कुटुंबियांनी केलेली होती आणि यानुसारच बावधन पोलिसांनी गुन्ह्यातील कलमांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर वैष्णवीच्या नऊ महिन्याच्या मुलाच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याच्या कारणावरून पोलिसांनी या प्रकरणामध्ये बाल न्याय कायदा दोन हजार पंधरा मधील पंच्याहत्तर आणि सत्याऐंशी ही कलमं वाढवलेली आहे. तसंच बाळाला बंदिस्त परिस्थितीत ठेवल्याप्रकरणी या कलमांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे.
तर vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणातील पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. आरोपी rajendra hagawane आणि सुशील हगवणे फरार असताना वापरलेली तिसरी कार सुद्धा पोलिसांनी जप्त केलेली आहे. बावधन पोलिसांनी कार ताब्यात घेतलेली आहे. वैष्णवीच्या हत्येनंतर वारंवार गाड्या बदलत rajendra hagawane पोलिसांना गुंगारा देत होता. दरम्यान पोलिसांनी जप्त केलेली कार आशिष शिंदेच्या नावावरती असल्याची चर्चा आहे. दरम्यान पोलीस आता यांची देखील चौकशी करण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढची बातमी बघूया. मावळमधील पवनानगरमध्ये rajendra hagawane लपून बसलेल्या बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसमध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी छापा टाकलेला आहे. vaishnavi hagwane हुंडाबळी मृत्यू प्रकरणात सतरा मे रोजी गुन्हा दाखल झाल्यानंतर rajendra hagawane फरार झालेला होता आणि त्यानंतर हगवणे अठरा मे रोजी बावधनमधून मावळमधील बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवरती गेलेला होता, अशी माहिती पिंपरी चिंचवड पोलिसांना मिळाल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेची टीम पवनानगरच्या बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवरती दाखल झाली होती. मात्र आरोपी rajendra hagawane हा पोलीस येण्याआधीच मावळमधील पवनानगरमधून फरार झालेला होता. ज्या फार्म हाऊसवरती मुक्कामी होता त्या फार्म हाऊसची पोलिसांनी कसून चौकशी केली आहे. या संदर्भातलीच एक विशेष बातमी आपण बघूया. पुण्यातील vaishnavi hagwaneंच्या हुंडाबळीने महाराष्ट्रातील पैशासाठी हपापलेल्यांचं काळं वास्तव पुन्हा जगासमोर आलेलं आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर आता हगवणे परिवाराचं पैशांच्या हव्यासाचं चक्रावणारं सत्य समोर आलंय. वैष्णवीच्या वडिलांना मुलीच्या सुखासाठी लालची हगवणेंना जे काही दिलं ते पाहून तुमचं सुद्धा डोकं फिरल्याशिवाय राहणार नाही.
एक्कावन्न तोळे सोन्याचे दागिने, साडेसात किलो वजनाची चांदीची भांडी, नवी कोरी फॉर्च्युनर कार आणि ॲक्टिवा मोपेड. इतकं सगळं ज्यांनी एका मुलीच्या बापाकडून लग्नात ओरबाडलं त्यांना तुम्ही काय म्हणाल? याला लग्न म्हणायचं की सौदा, हा सवाल आपल्या सगळ्यांच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. बरं, इतकं सगळं देऊनही वैष्णवीचे वडील अनिल कसपटे आणि आई स्वाती कसपटे यांना मिळालं काय? तर हे अश्रू.
लाडकी बहीण म्हणता, मग माझ्या बहीण लाडक्या बहिणीला माझ्या न्याय द्या, तुमच्या लाडक्या बहिणीला न्याय द्या, माझी एवढीच विनंती.
मुलीच्या आनंदाकरता त्यांनी वैष्णवीचा प्रेमविवाह सुद्धा मोठ्या थाटामाटात करून दिला. पण लग्नाआधी जो शशांक वैष्णवीला सुखात ठेवण्याचं वचन देत होता तोच तिला आपल्या घरच्यांच्या मदतीनं लग्नानंतर अतोनात छळ करत होता, तिच्यावर अत्याचार करत होता. इतकं की पैशाच्या या लोभी हगवणेंनी मुलीचा बळी घेतल्याचा आरोप कसपटे करतायत.
दोन कोटी दोन कोटी त्यांना कमी पडले द्यायला, आम्ही एवढं देऊन त्यांचं पोट भरलं नाही साहेब. दोन कोटी त्यांना कमी पडले. माझ्या मुलीला आज इतकं काळं नाही घेतलंय.
काय करून मारलं तिला, मारून टाकलं माझ्या मुलीला.
केवळ हुंड्यात सोनं, चांदी, कार देऊन हगवणेंचा हव्यास संपला नाही. लग्नानंतरही त्यांनी वैष्णवीच्या मागे पैसे आणि सोन्या चांदीचा तगादा लावलाच होता. कसपटेंनी मुलीच्या आनंदाकरता हगवणेंना आत्तापर्यंत जे जे दिलंय त्याची एकत्रित किंमत पाहिली तर तुमचे डोळे विस्फारतील. कसपटेंनी लग्नात दिलेल्या एक्कावन्न तोळे सोन्याचा दर किंवा किंमत एक्कावन्न लाख रुपये पकडूया. साडेसात किलो चांदीची किंमत आठ लाखांपर्यंत जाते. फॉर्च्युनर कारची किंमत पन्नास लाखाच्या आसपास. लाख रुपये किंमत असलेली ॲक्टिवा मोपेड. सनीज वर्ल्डमध्ये केलेल्या भव्य विवाह सोहळ्याचा खर्च अंदाजे एक कोटींच्या घरात. लग्नानंतर कसपटेंनी हगवणेंच्या ऑफिसचं इंटिरियर करून दिलं, ज्यासाठी वीस लाख रुपये खर्च आला. वैष्णवीच्या सासूला गौरी गणपतीला सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये खर्चून चांदीच्या गौरी दिल्या. जावयाला अधिक मासात एक तोळ्याची अंगठी केली, ज्याची किंमत लाख रुपये. जावयाच्या मागणीनंतर दीड लाख रुपये किमतीचा मोबाईल घेऊन दिला. वैष्णवी जेव्हा जेव्हा माहेरी यायची तेव्हा तेव्हा अंदाजे लाखभर रुपयांची रोकड घेऊनच जायची. त्याचा एकत्रित हिशोब अंदाजे पाच ते सहा लाख. याचा एकत्रित हिशोब केला तर लग्नापासून आजपर्यंत केवळ वस्तू आणि दागिन्यांमध्येच एक कोटी एकोणनव्वद लाखांहून जास्त खर्च कसपटेंनी हगवणेंवर केलाय.
तर ते असतात मागावं मागावं मागणाऱ्यांनी मागावं एवढं, आणि देऊन सुद्धा माझ्या मुलीला असं चढून चढून टॉर्चर करून करून शेवटी शेवटी काय मिळालं मला?
विवाहातून खरं तर नवीन नाती जोडली जातात, पण ज्या नात्यांचा आधारच हुंडा आणि पैसा असेल तर त्याचा पाया कमकुवतच राहतो. असंच काहीसं वैष्णवीच्या बाबतीतही घडलं. तिनं शशांकशी प्रेमविवाह केला, पण शशांकनं मात्र वैष्णवीवर कायम माहेरून पैसे आणण्याकरता दबाव टाकल्याचा आरोप कसपटेंनी केला. लेकीच्या सुखाकरता कसपटेंनी प्रत्येकदा हगवणेंच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, पण एवढं करूनही हगवणेंनी मात्र त्यांच्या मुलीचा बळी घेतल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता हगवणे कुटुंबावर कठोर कारवाई करण्याची मागणी वैष्णवीचे आईवडील करतायत. पिंपरी चिंचवडहून गोविंद वाकडेसह शरद जाधव, News eighteen lokmat, मुंबई.
इकडे वैष्णवी आत्महत्या प्रकरण ताजा असतानाच आता आणखीन एका हुंडाबळी प्रकरणात पिंपरी पोलिसांचा हलगर्जीपणा उघड झालेला आहे. बावीस वर्षीय विवाहितेच्या हुंडाबळी प्रकरणात एका महिन्यानंतरही आरोपी मोकाट आहेत. पूजा निर्वळ असं या महिलेचं नाव आहे. पूजाच्या मृत्यू प्रकरणी पती गजानन निर्वळ आणि नणंद राधा यांच्या विरोधात छळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लग्न झाल्यानंतर पाचव्याच महिन्यात छळाला कंटाळून पूजाने आत्महत्या केली होती.
दरम्यान पीडित पूजा तीन महिन्यांची गर्भवती असल्याची माहिती तिच्या आईनं दिली आहे आणि या घटनेनंतर पूजाच्या कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असून पूजाच्या आईने पूजाचा पती आणि नणदेवरती गंभीर आरोप केले आहेत. सोबतच पोलिसांवर देखील आरोप करण्यात आलेले आहेत आणि तक्रार नोंदवण्यासाठी टाळाटाळ केल्याचं असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे.
आम्हाला सुधरणं गेलं आणि काहीच नाही. त्याच्यानंतर तीन दिवसांनी आम्ही पुण्याला गेलो आणि तक्रार करण्यामुळं तर तिथं देखील आमची तक्रार कोणी घ्यायला तयार नव्हतं. सकाळी अकरा वाजेपासून संध्याकाळी अकरा साडे अकरापर्यंत आम्हाला तिथं बसून ठेवण्यात आलं. आमची तक्रार घेत नव्हते. ते म्हणत होते आत्महत्या आहे, आत्महत्या आहे. मी म्हणते आत्महत्या पण झाली तर पण तुम्ही घ्या ना सर आमची, तर ती घेत नव्हते केस. अकराच्या नंतर आमचं ते एफ आय आर फाडलं त्यांनी आणि मग नंतर आम्ही तिथं राहिलो एक मुक्काम आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा गावी आलो आमच्या. साहेबांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही असं म्हणता लाडकी बहीण आहे, हे आहे आणि दर महिन्याला जे दीड हजार देता ते दीड हजार आम्हाला देऊ नका तुम्ही, पण आमच्या मुलींना असं आत्महत्या करायला बळी पाडू नका तुम्ही.
दरम्यान पुण्यामध्येच अजून एक हुंडाबळीचं प्रकरण समोर आलेलं आहे. कारची मागणी करत सासरच्या मंडळींकडून विवाहितेचा छळ सुरू होता आणि या छळाला कंटाळून विवाहितेने विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. सुदैवाने महिला बचावली. या प्रकरणी पोलिसांनी पती अजय पवार, सासू दिराविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. तर पुण्यातल्या लोहगाव भागात ही धक्कादायक घटना घडली आहे.